इकडे जड प्रसाद आहे. काय आहे? स्थान प्रसाद हे जड प्रसाद आहे आणि भिक्षुक वासनिक हे चेतन प्रसाद आहे. दोन जड आहेत, दोन चेतन आहेत. त्या प्रसादामुळे प्रसाद प्रसादे प्रसाद बांधी जताये. दोन प्रसाद एकत्र आले तर ते सोने में सुहागा, त्याच्यामध्ये वाढच होत असते. अशी वाढ आपल्या सर्वांना अनुभवायला मिळालेली आहे. आजच्या या सत्संगाच्या या पर्वकाळामध्ये विश्वनाथ बाबा आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यासह या माझ्यासोबत असणारे सुदर्शन दादा, प्रमोद दादा आणि इथले महात्मे आणि चौथा स्तंभ जो वासनिक, हा भिक्षू केसना जयाची थोरी बरोबरी परमेश्वराने आपने नेसी घातलेली. आणि या वासनिक केसना जो ईश्वरीचा जो बोधवंत आहे त्याच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. त्याची भेट झाल्यानंतर सुद्धा ईश्वर भेटीचा आनंद अनुभवायला येतो. आणि म्हणून देवाने भक्ताची वाट पाहावी एवढं भक्ताचं महत्व आहे. कनाशीला देवाच्या भेटीसाठी भक्तजन निघाले. तुम्हाला सगळं चरित्र माहिती. सर्व भक्त मंडळी देव कुठे आहेत म्हणून देवाच्या शोधार्थ निघाले. प्रत्येक दरकोस दरबदल करीत मध्ये काय होते? देव पुढे, भक्त पाठीमागे. महादायसा आहे, नागदेवाचार्य आहे, आऊस आहे. अठरा भक्तांची यादी चरित्रामध्ये आहे. ही अठरा भक्त मंडळी देवाच्या भेटीसाठी निघाली, देव भेटावयासाठी. पण प्रत्येक ठिकाणी देवाची आणि त्यांची काही भेट व्हायची नाही. परिणामी काय व्हायचं, दररोज मोठ्या उमेदीने, मोठ्या उत्साहाने देवाच्या दर्शनासाठी निघालेली मंडळी संध्याकाळी दिवस मावळला की थांबायची, दुसऱ्या दिवशी पुन्हा चालायची. त्यांना माहिती घ्यायची तर म्हणाले पुढच्या गावात आहे, पुढच्या गावात आहे, पुढच्या गावात आहे. आता माझ्या माहितीप्रमाणे मला सुद्धा किती दिवस झाले इथे येऊन? वर्ष होऊन गेलं का? मला तर लय खूप दिवस झाले असं मला वाटतंय. दहाच महिने झाले असं मला तर खूप वर्ष झाल्यागत वाटतंय. मला सारखी तुमच्या भेटीची ओढ होतीच. मध्यंतरी मला वाटतं मी अमरावतीत या डिसेंबरमध्ये चाललेलो होतो, त्यावेळेसही सगळ्यांचा मला निरोप होता, फोनही होता, परंतु मला कार्यबाहुल्यामुळे उपस्थित होता आलं नाही. तुम्हाला माझ्या भेटीची ओढ होती, मलाही तुमच्या भेटीची ओढ होती. जशी देवाला भक्ताच्या भेटीची ओढ लागली पाहिजे आणि भक्ताला सुद्धा देवाच्या भेटीची ओढ लागली पाहिजे. हे कधी होतं? अगोदर भक्ताकडून होतं, मग देवाकडून होतं. अगोदर शिष्यांकडून होतं, मग गुरूंकडून होतं. अगोदर लेकीला माहेरची ओढ असते, आईला तर असतेच की नाही. आईचं आणि लेकीचं जसं नैसर्गिक प्रेम असतं, सारखी ती लेकीची वाट पाहत असते की नाही, येणार होती अजून आली नाही का कोण जाणे, तिला निरर्थक त्या गोष्टीचा ओढा. तसाच देवालाही भक्ताविषयी आणि गुरूंना शिष्याविषयी, शिष्यांना गुरुविषयी असतोच आणि तो असलाच पाहिजे. आणि मग एक दिवस एक माऊली अशी म्हणते की नाही, देवाचं चरणोदक तेच पाणी आणि देवाचा ताट प्रसाद तेच अन्न, जोपर्यंत देवाची भेट होत नाही तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. आणि त्या दिवशी सकाळी सकाळी माझा देव पुढच्या प्रवासासाठी निघालेला कनाशीला थांबता झाला. काय म्हणते देव? पानरट उडे ऐसे येताती, वाहुटळत जाते त्याच्या पाठीमागे, जसं त्या कचरा धावत जातो तसा माझा पाठलाग करत माझा भक्त परिवार मला शोधत निघालेला आहे, मला आता त्यांना दर्शन द्यायचंच आहे. म्हणजे देव सुद्धा थांबता झाला, पण कधी? ज्यावेळेस त्या भक्ताने निश्चय केला की देवाचं चरणोदक तेच पाणी आणि ताट प्रसाद तेच अन्न. टाकरखेडा मोरेतील सद्भक्तांची परमार्गाविषयीची आवडी, देवाधर्माविषयीचा ओढा आणि या संपूर्ण परिसरामध्ये असलेल्या साधनाविषयीची जी गोडी आहे तीच तुम्हाला होऊन संत असतील, महंत असतील, भिक्षुक असतील, अधिकरण असतील, भेटीचा आनंद अनुभवायला येतात. एरवी तुमच्याकडे त्यांचं पूजन करण्यासाठी काय आहे, त्यांना देण्यासाठी आपल्याकडे काय आहे, पण हे मात्र तुमच्याकडे देण्यासारखं आहे. काय की जो निग्रह म्हणतात, जो निश्चय म्हणतात, त्या माऊलीने जसा तो निग्रह केला की नाही, देवाचं दर्शन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अन्न पाणी घेणार नाही आणि देवसुद्धा थांबता झाला. तसं या वाटेने जाणारा प्रत्येक साधक आवर्जून आपल्या सर्वांच्या भेटीचा आनंद घेतो. त्या पाठीमागे तुमची या साधनाप्रती असणारी जी निष्ठा आहे, या साधनाप्रती असलेला जो भाव आहे तो मी डोळ्याने पाहिलेला आहे, कानाने ऐकलेला आहे आणि अंतःकरणाने अनुभवलेला सुद्धा आहे. अंतःकरणामध्ये अनुभवलेला आहे. कासवी मातेचे दृष्टांते, ती काय असते? आई नदीच्या पलीकडे असते, नदीचं त्या पलीकडच्या काठावरती स्वतः असते, तिचं पिल्लू जन्म दिलेलं बाळ अलीकडच्या काठावर असतं. दोघांमध्ये नदीच्या पाण्याचा प्रवाहाचा बराच मोठा अंतराचा भाग असतो, परंतु तिथून तयार ते अंतःकरणी आठवी. आणि म्हणून माझ्या माहितीप्रमाणे इथल्या प्रत्येक उपदेशाला इथला तो अवसर आठवतोच. आठवतो ना तुम्हाला? आठवतो का
हो.
नाही? आठवतो का नाही असं मला विचारायचं म्हणून म्हटलं नसतं. म्हणजे हा काय आठवतं?
आठवते आठवते आठवते. स्नान दर्शन आहे, त्यानंतर ते देवाचं स्नान.
हा नाही नाही इथल्या महिन्याभरच्या झालेल्या अवसरातलं काय आठवतं किंवा स्थान प्रसादातलं काय आठवतं? इथे अनेक आपण देवपूजा केल्या, हा विधी भावाचे अनुष्ठान केलं, बरं आणि काय सांगू शकता? हा बरं, विलक्षण महापूजा अवसर पाहिला, हा आणि काय पाहिलं? हा प्रायश्चित बघितला. एकच बोलतात, बाकी सगळ्यांनी सगळं काय जे कोणी काय बोले ना बुवा असं. सगळ्यांना अंतःकरणात जो भाव आहे तो आम्हाला चेहऱ्यावर जाणवतोच आहे. मला मुद्दा सांगायचा होता की जशी आई आणि ती लेक म्हणजे कासव्याचं पिल्लू आणि कासव दोघांच्या मधलं जे परस्परातलं अंतर खूप आहे, परंतु प्रत्यक्षात दोघांचा स्वर मात्र एक आहे. दोघांची आपतृत्व भावना एका विषयीची सारखीच आहे. तेथोनी तया ते अंतःकरणी आठवी आणि अमृत कळासे ते संचरे, तैसे परमेश्वराच्या आठवणे तव एका वेद संचरती.
तशा प्रकारचा वेद, मार्गवेद, स्थानवेद, नामवेद आणि मूर्तिवेद या असंविधान धर्मामधल्या धर्मसाधनेमध्ये आपल्या सर्वांना या परमार्गाची आवडी आहे, विषयाची निवृत्ती आहे, देहाची अनास्था आहे आणि मार्गाची प्रीती आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्व अच्युत गोत्रियांच्या भेटीसाठी आम्हालाही ओढ आहे, आम्हालाही या क्रियेचा आनंद आहे. तो आनंद आपल्या सर्वांना अनुभवायला येतो. याच्या पाठीमागचं मूळ रहस्य काय आहे? आपण सर्वजण अच्युत गोत्रजाच्या नात्याने एक देव एक धर्म, तयासी परस्परे परमप्रीती असली पाहिजे. ती परमप्रीती आपल्या सर्वांच्या मध्ये आहे. पहिली प्रीती, पहिले आवडी, मग प्रीती, मग प्रेम आणि मग भक्ती. एक असती प्रीती, एक असती प्री परमप्रीती, एक असते अच्युत प्रीती. आपल्याकडे कोणती परमप्रीती आहे, अच्युत प्रीती आहे की नसती प्रीती आहे की नसती आवडी आहे, हे आपल्या आपण बघायचं.